मित्रांनो, bigg boss Marathi 5च्या घरामध्ये वैभव आणि अभिजित या दोघांमध्ये जोरदार भांडण झालेलं आहे. काय आहे नक्की विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अभिजित आणि वैभव आहे या दोघांमध्ये जोरदार भांडण सुरू आहे आणि हे भांडण आहे ते निक्कीने लावून दिलेलं आहे. मित्रांनो, झालंय असं की निक्कीचं असं म्हणणं आहे की अभिजित यांनी वैभवबद्दल येऊन तिला काहीतरी सांगितलेलं आहे आणि तिने जाऊन ते वैभवला सांगितलेलं आहे, म्हणून वैभव आणि अभिजित या दोघांमध्ये भांडण लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला वैभव आहे तो अभिजित यांना बोलताना दिसतोय की तू बोललास ना निक्कीला काहीतरी, तर अभिजित आहे ते बोलतायत नाही बोललो मी, तुझ्या मागे नाही बोललो रे काही. तर निक्की आहे ती अभिजित यांना बोलते की तू नाही का बोललास, वैभववर आम्ही विश्वास ठेवला आणि त्याने तेच केलं. तर अभिजित आहेत ते निक्कीला बोलत आहेत मी मित्र समजून तुझ्याकडे बोलायला येतो, हीच माझी चुकी आहे, यापुढे तू माझ्याशी बोलायला येऊ नकोस आणि मीही तुझ्याकडे बोलायला येणार नाही, असे मित्र आयुष्यात कधीच ठेवू नये. म्हणजेच काय मित्रांनो, तर निक्कीने चुगली करून वैभव आणि अभिजित या दोघांमध्ये भांडण लावून दिलेलं आहे. मित्रांनो, निक्की या आठवड्यामध्ये नॉमिनेट झालेली आहे आणि ती कॅमेरासमोर येण्यासाठी काय काय करू शकेल याचा काही नेम नाहीये. तर मित्रांनो, आता हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की अभिजित आणि वैभव यांचं जे भांडण लागलेलं आहे ते कुठे जाऊन थांबतं आणि निक्की आहे ती अजून कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी किती ड्रामे क्रिएट करते हे देखील पाहणं तितकंच मजेशीर असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.